सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापुरातील सर्व प्रशासकीय कार्यालयात आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करावा अशी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाची मागणी. येत्या 28 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने राज्य शासनही शासन निर्णय करीत माहिती अधिकार कायदा प्रचार व प्रसिद्धी करण्यासाठी राज्यभर सर्व शासकीय कार्यालयात 28 सप्टेंबर रोजी माहिती अधिकार दिन साजरा करावा असे आदेश दिले आहेत. त्यानुसार माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या ठाणे जिल्हा व शहापूर तालुक्याच्या वतीने सर्व प्रशासकीय कार्यालयांना प्रत्यक्ष भेट देत आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्याबाबत निवेदन दिले आहे. माहिती अधिकार अधिनियम 2005 हा कायदा देशभरात दिनांक 22 ऑक्टोबर 2005 पासून लागू करण्यात आला आहे. शासनाने वेळोवेळी जाणीवपूर्वक उचललेल्या पावलामुळे अल्पावधीत राज्यात हा कायदा लक्षणीय स्वरूपात लोकाभिमुख झाला आहे. महाराष्ट्रात माहिती अधिकार 2005 या कायद्याच्या व्यापक प्रसिद्धीकरिता व प्रभावी अंमलबजावणीकरिता शासन स्तरावर सर्वतोपरी उपाययोजना करण्यात येत आहेत. दिनांक 28 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी माहिती अधिकार अधिनियम या कायद्यातील तरतुदी आणि कार्यपद्धती विविध हक्क श्राव्य माध्यमातून व्यापक प्रसिद्धी देऊन व विविध उपक्रम राबवून त्या जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा मानस आहे, असे जनहितार्थ शासन निर्णयात नमूद करण्यात आहे. प्रतिवर्षी 28 सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून राज्यभर साजरा करण्यात यावा. त्या अनुषंगाने आपल्या विभागात माहिती अधिकार या विषयावर प्रश्नमंजुषा, चित्रकला, निबंध, वक्तृत्व इत्यादी सारख्या स्पर्धा तसेच चर्चासत्र, व्याख्यानमाला आयोजित कराव्यात अशी मागणी केली जाते. यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक पडवळ, शहापूर तालुका अध्यक्ष श्री देवीदास सदाशिव जाधव यांच्या नेतृत्वात आणि ठाणे जिल्हाध्यक्ष शंकर वडवले, भिवंडी तालुका अध्यक्ष शांताराम पाटील साहेब, शहापूर महिला अध्यक्ष माया मगर मॅडम, मुरबाड मधील महिला अध्यक्ष योगिता शिर्के, शहापूर तालुका उपाध्यक्ष सचिन भोईर तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. aajcha maharashtra news साठी जयवंत बडांगे, शहापूर.